हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर उद्या आहे रक्षाबंधन. उद्याचासुद्धा व्हिडिओ येईल तुम्हाला, पण आज मी एक रेसिपी बनवते अळूवडीची. तर ती थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, एकदम चटपटीत बनवणार आहे. प्रत्येक वेळी मी उकडून बनवते, पण आज मी तशी नाही बनवणार आहे, थोडी वेगळ्या पद्धतीने उकडूनच बनवणार आहे, पण थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. प्रत्येक वेळी मी जी अळूची पानं असतात ना ती भरवून बनवते, पण ह्यावेळेस मी अशी अळूची पानं काटून घेते, कारण खूप दिवस झालं अशी अळूवडी बनवलीच नव्हती. अशी जर अळूवडी बनवली ना खरंच खूप खूप टेस्टी लागते, म्हणून म्हटलं चला आपण आज अळूवडी बनवूया. त्यासाठी अळूची पानं मी अशा प्रकारे काटून घेतलेली आहेत आणि हवं तर ह्याच्यापेक्षासुद्धा अजून बारीक करू शकता, तर मी पण थोडीशी बारीक करून घेणार आहे. आणि आता तुम्हाला रेसिपी दाखवते मी अळूवडीची. तर अळूवडी बनवण्यासाठी अळूची पाने बारीक कट करून घेतलेली आहेत आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं हे पण मी तुम्हाला दाखवते. तर इथं तांदळाची पिठी घेतलेली आहे, आमचूर पावडर आहे, मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेणार आहे, एक वाटी बेसन पीठ आहे, हळद आहे, लाल तिखट आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा किंचितसा आणि ओवा आहे. हवं तर तुम्ही जिरं वापरू शकता, तीळ वापरू शकता, पण मी इथं जिरं आणि तिळाचा वापर नाही केलेला. तर आता पाणी पण मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण आपल्याला चाळणीमध्ये वड्या उकडून घ्यायच्या आहेत. तर आता अळूच्या पानामध्ये आपण बेसन घालूया आणि एक वाटी बेसन आहे हे, त्याच्यामध्ये त्याचा मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाचं पीठ यासाठी घालायचं, आपली वडी खरंच खूप छान आणि कुरकुरीत होते. त्यामध्येच मी आता अर्धा चम्मच गरम मसाला घालते. त्याच्यामध्ये आता हळद घालणार आहे 1 चमचा. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल काश्मीरी मिरची घालणार आहे, तुमच्याकडे कोणतीही असेल ती तुम्ही घालू शकता. आणि त्यानंतर आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे आमचूर पावडर. तर आमचूर पावडर टाकायची किंवा मग तुमच्याकडे चाट मसाला असेल ना तर खूपच भारी, तुम्ही चाट मसाला वापरू शकता. आणि हे दोन्हीही नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ आणि थोडासा गूळ, गूळ नाही वापरला तरी चालतो, पण जर जास्त आंबट नको असेल तर गूळ वापरू शकता आणि खूप छान टेस्ट येते. आता त्याच्यामध्ये मी मिरची आणि लसणाची पेस्ट जी आहे ती टाकणार आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढं तुम्ही वापरू शकता. आम्हाला थोडंसं झणझणीतच लागतं, त्याच्यामुळे मी मिरची पावडर पण वापरलेली आहे, गरम मसाला वापरलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची पण जास्त टाकलेली आहे. तर आता हा ओवा मी हातावरती क्रश करून घेते, हा पण ओवा ह्याच्यामध्ये घालायचा. आणि आता हे सगळं मिश्रण आता घट्ट एक गोळा तयार करून घेणार आहे ह्या मिश्रणाचा. अगोदर जास्त पाणी टाकायचं नाही, जेवढं आपल्याला छान हाताने मिक्स करता येईल तेवढं करून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी आपण हाताने थोडं थोडं घेऊन नंतर त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. नेहमी काय करते मी, डिरेक्टली पानं घेऊन त्याला बेसन पीठ लावून नंतर रोल करून ते उकडून घेत असते, पण ह्यावेळी मी असं सगळं कट करून घेऊन एक गोळा तयार करून घेणार आहे. आणि तो गोळा मी एका ताटामध्ये, चाळणीमध्ये तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही उकडून घेऊ शकता. तर आता जेवढं पाणी हवं आहे तेवढं मी घालते. जवळजवळ मी ह्याच्यामध्ये अर्ध्या ग्लासाला थोडंसं कमी पाणी, म्हणजे एक फुलपात्रभर पण नाही, अर्धं फुलपात्र पाणी घातलेलं आहे. आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून घेणार आहे. अशी वडी ना खूप दिवस झाले मी बनवलेली, कारण खूप भारी लागते, खूप टेस्टी लागते. तुम्ही जर शालो फ्राय करून खाल्ली तर खूपच छान, डीप फ्राय केली तर आणखीनच छान. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही करू शकता. आणि ह्या वड्या खूप दिवस टिकतात, त्याच्यामुळे तुम्ही असं करून ठेवलं आणि कधीही वाटेल तेव्हा तुम्ही बनवल्या, म्हणजे तळून खाल्ल्या तरीसुद्धा चालतात. तर आता हे छानपैकी असा मी गोळा तयार करून घेतला आहे, तुम्हाला दाखवते. आता एका ताटाला मी तेल लावून घेते, कारण आपल्याला ह्या छोट्या ताटामध्ये हे सगळं जे मिश्रणाचा गोळा केलेला आहे ना तो पसरून घ्यायचा आहे. त्यासाठी तो खाली चिटकू नये म्हणून मी त्याला तेल लावते. तर असं ब्रशने तेल लावून घेते आणि त्याच्यामध्येच हा गोळा घालून व्यवस्थित छान त्याला हाताने थापून घेणार आहे. डिरेक्टली आपण चाळणीमध्ये टाकायचं नाही हे पीठ, कारण चाळणीमध्ये तुम्ही डायरेक्ट जर टाकलं ना, जे आपली वड्या उकडण्याची चाळण असते त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्टली हे पीठ घातलं ना तर सगळं पाणी जे वाफेचं पाणी असतं ना ते सगळं ह्याच्यामध्ये शिरतं आणि सगळी टेस्ट सगळी निघून जाते. त्याच्यामुळे असं ताटामध्ये हे थापून घ्यायचं. खूप छान आणि टेस्टी वडी लागते. तुम्ही नक्की एकदा अशी वडी करून बघा. मेथीच्या वड्यासुद्धा अशाच बनवतात, त्या तर खूपच टेस्टी लागतात. एवढंच की त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ हे 4 पीठं लागतात आणि ते एकत्र करून मेथीच्या वड्यासुद्धा बनवल्या जातात. खूप छान लागतात, त्यासुद्धा टेस्टी लागतात. आणि आता हे ताटामध्ये थापून झालेलं आहे आणि आता मी हे उकडण्यासाठी ठेवणार आहे. तर आता पाणी छान खळखळ उकळलेलं होतं, त्याच्यावरती चाळण ठेवली आणि चाळणीमध्ये हे ताट ठेवलेलं आहे. वरून आता आपण झाकण देणार आहोत. जवळजवळ आता हे मी 15 ते 20 मिनिटं छानपैकी उकडवून घेणार आहे. म्हणजे आपले जे बेसन आणि तांदळाचे पिठी वापरलेले आहे ना ते खूप छान प्रकारे उकडलं जाईल. तर आता मी तुम्हाला दाखवते 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत आणि पाहूया आपण हे मिश्रण हाताला चिकटतंय की नाही. जर हाताला चिकटलं तर म्हणायचं अजून झालेली नाही आहे वडी. थोडंसं चिटकत होतं म्हणून ठेवलं परत पुन्हा 5 मिनिटं. आता त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते हे थंड झाल्यानंतरची वडी आहे. आणि हे असं आपण तुम्हाला कोणत्याही आकारामध्ये हवे असेल तुम्ही ते कट करून घेऊ शकता. मी चौकोनी आकारामध्ये कट करते, तुम्हाला गोल आकारामध्ये करायचं असेल तुम्ही करू शकता. खूप छान आणि टेस्टी लागतात ह्या वड्या. आता मी तुम्हाला दाखवते किती छानपैकी निघतात ह्या वड्या आणि खूप छान अशा उकडल्या गेल्या होत्या, लेयर्स सुटल्यासारखं झालं होतं. खरंच खूप भारी लागतात. आणि आता ह्या वड्या मी फ्राय करून घेणार आहे. आणि ह्या वड्या आहेत ना तुम्ही चहाबरोबर जेव्हा तुम्हाला नाश्ता करायचा असतो ना तेव्हासुद्धा तुम्ही खाऊ शकता, किंवा तुमच्या घरी अचानक जर पाहुणे आले तर फ्रीजमध्ये आपण स्टोअर करून ठेवतो त्यावेळेस ह्या वड्या काढून आपण अशा शालो फ्राय करू शकतो किंवा डीप फ्राय करू शकतो. तर आता तेलामध्ये छानपैकी ह्या फ्राय करून देणार आहे आणि मस्त अशा मंद आचेवरती ह्या वड्या तळून घ्यायच्या. हाय फ्लेम ठेवायची नाही, नाहीतर जळून जातात. तर आता ह्या छानपैकी अशा तळून घेते आणि मी दाखवते तुम्हाला. छानपैकी शालो फ्राय करून झाल्यानंतर आता मी त्या ताटामध्ये काढून घेते. आणि तुम्ही पाहू शकताय खारीला कसं लेअर सुटतात किंवा शंकरपाळीला लेअर सुटतात, तशीच लेअर ह्या जी आपण वडी बनवलेली आहे अळूवडी त्याला सुटतात आणि खूप छान लागते, कुरकुरीत लागते. तर बाकीच्या पण वड्या मी अशाच तळून घेते. तुम्ही पाहू शकताय सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत, शालो फ्राय करून झालेल्या आहेत आणि किती छान लेयर्स आलेले आहे, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर आता परीला टेस्ट करायला देणार आहे मी आणि तिचं रिॲक्शन बघूया आणि तुम्हाला दाखवते पण. ती बघू शकताय तुम्ही किती छान आणि कुरकुरीत झालेली आहे. तर आता ती टेस्ट करून सांगणार आहे कशी झालेली आहे. आणि प्रत्येक वेळी ना तीच रिव्ह्यू देत असते आणि तिला आवडतंच रिव्ह्यू वगैरे द्यायला. तर पाहू शकताय तिने तर छान कॉमेंट केलेली आहे. आणि आता मस्तपैकी मी पण तुम्हाला खाऊन दाखवते की कशा झालेल्या आहेत ह्या वड्या. तर
एक नंबर झाली आहे, खूपच भारी झाली आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
खूपच छान होते ना.
जेवण झाल्यानंतर भांडी घासायला घेतली, कारण भांडी खूप पडलेली होती. जर अशीच ठेवली तर खूपच कंटाळा येतो आणि जेवण झाल्यावरती तर खूप कंटाळा येतो. त्याच्यामुळे म्हटलं की पटकन भांडी घासून घ्यावी, म्हणजे दुसरं काम करायला काही टेन्शन येत नाही. आणि मला बाहेर पण जायचं होतं, कारण मला राखी आणायला जायचं आहे आणि अजून थोडीफार शॉपिंग करायला जायचं आहे, स्वीट होमला पण जायचं आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं की घरामधली सगळी कामं आवरली की टेन्शन राहत नाही आणि आल्यावरती पण काही वाटत नाही घर स्वच्छ असलं की. म्हणून मग मी भांडी पटपट घासून घेते आहे. थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे मी. तर आता तुम्ही पाहू शकताय भांडी वगैरे झालेली आहेत माझी घासून. गॅस काउंटर पण मी क्लीन केलेला आहे. आणि असंच आवडतं मला माझं घर क्लीन ठेवायला, स्वच्छ ठेवायला. आणि असं पाहिलं ना की खूप छान वाटतं, एनर्जी येते आणि दुसऱ्या कामालासुद्धा उत्साह येतो आपल्याला काम करायला.
तर मी उद्या आहे रक्षाबंधन, तर समजा आज मी एक राखी बनवली आणि ती मी माझ्या भावासाठी बनवली आहे. ती आहे ही राखी. मी तर मध्ये असं भाई म्हणजे भाई असं अडकवले, बघू शकता. मी असे भाई असं राखी बनवली आहे आणि मी स्वतः बनवली, मी हेल्प नाही घेतली.
मी माझ्या स्वतःच्या हाताने ही राखी बनवली आहे आणि उद्या ही माझ्या भावाला बांधणार आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा.
भांडी वगैरे घासून झाली होती. त्यानंतर परीचं चाललं होतं, थोडासा होमवर्क वगैरे घेतला तिचा आणि थोडंसं 10-15 मिनिटं मी थोडी पडले होते. त्यानंतरचं वातावरण हे पाहू शकताय, पाऊस खूप यायला लागला होता. अचानकच पाऊस आला, दिवसभर नव्हता आणि संध्याकाळी 4च्या नंतर पाऊस यायला लागला. तर बाहेर पण जायचं होतं, सगळीच पंचायत झाली. आता म्हटलं कसं जायचं, पण पाऊस थोड्या वेळाने परत थांबला आणि आता आवरलेला आहे आणि आता आम्ही निघलेलो आहोत. कुठे चालले गं?
तर आणि आता तर मी जाणार आहे राखी आणाय. तर बघू कशी राखी सिलेक्ट होतीये आणि मी छानशी घेणार आहे. उद्या भावाला राखी तर बांधायची का नाही?
निघालो खरं आम्ही राखी आणायला, पण पुन्हा पाऊस चालू झाला. आता मात्र टेन्शन आलं होतं, पण तरी म्हटलं कुठे लांब जायचं आहे आपल्याला, जवळच जायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय घरापासून जवळच आहे, 5 मिनिटाच्या अंतरावरच मार्केट आहे. आणि ह्या चौकामध्ये ना सगळ्या गोष्टी मिळतात, अगदी स्वीटपासून ते कपड्यापर्यंत सगळ्या गोष्टी मिळतात. तुम्हाला जे हवं आहे ते इथे श्रीमार्ट आहे, सगळा बाजार वगैरे सगळं मिळतं इथं. आणि ही आहे देहूची कमान, मेन कमान जी आहे ती. तर आता तिथून आम्ही एंट्री करतो आहे आणि त्यानंतर जे काय हवं आहे त्या गोष्टी मला घ्यायच्या आहेत आणि राखी वगैरे पण घ्यायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते आहे आजूबाजूचा परिसर कसा आहे. आणि आज खरंच खूप गर्दी होती संध्याकाळच्या वेळेला, कारण उद्या रक्षाबंधन असल्यामुळे खूप सारी राखी घेण्यासाठी महिलांची गर्दी होती. शिवाय फ्रूटवाल्यांपाशी पण खूप गर्दी होती आणि स्वीट होमला तर काय सांगूच नका, तिथंसुद्धा खूप गर्दी होती. तर आता मी आलेले राख्या घ्यायला. तुम्ही पाहू शकता खूप छान छान आणि वेगवेगळ्या राख्या होत्या आणि कोणती घेऊ आणि कोणती नाही असं झालं होतं. पण ह्यावेळेस आहे ना मी इतका वेळ लावलाच नाही, पटकन सिलेक्ट केली, कारण मी पहिल्यांदाच राखी पाहिली आणि एवढी छान वाटली ना मला ती राखी, तर तीच सिलेक्ट केली आणि पटकन घेऊन आलो आणि मस्त भेटली मला राखी. तर तुम्ही पाहू शकता किती छान छान प्रकारच्या राख्या आहेत. आणि इथं गुलाबाची फुलं पाहून एवढं भारी वाटत होतं ना, खूप फ्रेश होत्या. आणि आता आम्ही निघणार आहोत, राखी घेतलेली आहे.
तर आता आपण राखी सिलेक्ट करूया.
तिथे गजरे पण आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. अगदी चिप्सपासून ते सगळ्या गोष्टी आहेत तिथे, सगळ्या गोष्टी मिळतात. खूप छान छान होत्या राख्या.
ही.
त्यानंतर आम्ही मिठाईच्या दुकानामध्ये आलो, स्वीट होममध्ये. तर तिथं पण मला स्वीट घ्यायचं होतं. तर मी तुम्हाला दाखवते किती वेगवेगळ्या प्रकारच्या स्वीट आल्या होत्या तिथे. एवढं भारी वाटत होतं ना बघूनच, इतकं छान ते स्वीटचं काम केलेलं होतं ना, मस्त वाटत होते ते पाहायला. तर स्वीट घेतलं आणि घरी आलो.
तर बाहेरून जाऊन आलो आत्ताच आम्ही. खूप वेळ लागला बाहेर, खूप गर्दी होती. राखी घ्यायला गेलो होतो, खूप म्हणजे खूपच गर्दी होती जास्त. तर राख्या पण मी आणल्या, मी जास्त काय आणल्या नाही, 3 राख्या घेऊन आले. एकसारख्याच आहेत, वेगवेगळ्या नाही आहेत, तिन्ही पण एकसारख्या आहेत. हे पाहू शकताय तुम्ही, अशी राखी आहे, मस्त आहेत, मला आवडल्या. आणि स्वीट आणलेलं आहे, कलाकंद आवडतं म्हणून कलाकंद आणि कंदी पेढा आणलेला आहे, सातारा स्पेशल कंदी पेढा.